Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
पाण्याने सगळे शेतकऱ्यांची पिकं मातीत गेलेले आहेत. थोडी जर आपल्यामध्ये लाज लज्जा शरम असेल तर आपण डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करताल. मी
कुठले नियम, कुठले निकष, जसं आमदार पळवून नेताना तुम्ही लावले नव्हते ना, तसं शेतकऱ्यांना सुद्धा मदत देताना कुठले नियम आणि निकष लावू नका. ही.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळे हजारो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली गेली आहे. तूर, उडीद, सोयाबीन आणि ऊस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील नंदूर गाव सीना नदीच्या काठावर असल्यानं पाणी गावात शिरले असून संपूर्ण शेती जलमय झाली आहे. या संकटात शेतकऱ्यांच्या समर्थनासाठी प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी अजित कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली अनोखे आंदोलन केले. त्यांनी पूरग्रस्त शेतात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फोटो पाण्यात बुडवून निषेध व्यक्त केला. राज्य सरकारने पंचनामे न करता नुकसान भरपाई देण्याची मागणी अजित कुलकर्णी यांनी केली आहे. तसेच प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी अशी मागणीही त्यांनी लावून धरली. तर शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी एका शेतकऱ्याने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. अवकाळी पावसामुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीची भरपाई देताना शासनाने कोणतेही नियम किंवा निकष लावू नयेत अशी सार्थ मागणी त्यांनी केली आहे. ज्याप्रमाणे राजकीय पक्ष आमदारांना पळवून नेताना कोणतेही नियम किंवा निकष लावत नाहीत, त्याचप्रमाणे आमच्या शेतीच्या नुकसानीची भरपाई देतानाही अडथळे आणू नयेत असा त्यांनी थेट शब्दात फडणवीस सरकारला सल्ला दिला आहे.
या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की बाबा शेतकऱ्यांचा सातबारा इलेक्शन पूर्वी कोरा करणार, कोरा करणार. सातबारा तर कोरा झाला नाहीच, पण सातबारा कोरा न होता आज शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे पिकं गेले, तुरी गेली, मूग गेला, ऊस गेला, डाळिंब गेला, कापूस गेला. शेतकऱ्यांनी कुणाकडे पाहायचं? देवेंद्र फडणवीस, अजित दादा, तुम्ही पण म्हटला होतात की बाबा पवार नाव लावणार नाही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला तर. आज नाव लावताच आहे आपण. आपल्याला दादा म्हणतात. एकनाथभाई शिंदे असू दे, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तर स्वतः येऊन कोणी पाहणी केली नाही. आपले आमदार खासदार सुद्धा गाडीतून उतरत नाहीत, फक्त लांबून पाहणी करून जातात. शेतकऱ्यांची झालेली जी नुकसान भरपाई आहे कुठलाही विचार न करता, काहीही निकष न लावता, जसं लाडक्या बहिणींना पैसे दिले तसं तुम्ही शेतकऱ्यांना पन्नास पन्नास हजार रुपये त्यांच्या खात्यावर टाकावे असे मी शासन आणि प्रशासनाला विनंती करतो. जिथं पाहायचंय तिथं, जिथं जायचंय खरं, जिथं पाऊस पडलेला आहे, जिथं खरंच पिकं पाण्यात गेलेले आहेत, तुमचे अधिकारी न जाता अधिकाऱ्यांना फोन करून बोलवावं लागतं. जो काही फॉर्म भरावा लागतो, तलाठी असतील, सर्कल असतील, कोणी अक्षरशः शेतकऱ्यांकडनं शंभर दोनशे रुपये येऊन फॉर्म भरतात.
तुम्हाला सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार लाख लाख रुपये पगार आहे, तरी पण तुम्ही शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत नाही. जिथं खरं जाणं गरजेचं आहे तिथं न जाता तुम्ही दुसऱ्यांच्या बांधावर जाऊन जिथं पाऊस पडलेला नाही त्या ठिकाणी जाऊन करतात, काहीतरी पंचनामा करता. हे सगळं जे आहे ते थोतान बंद करा.
पाप म्हणावं लागेल. आणि आमची एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कुठले नियम कुठले निकष जसं आमदार पळवून नेताना तुम्ही लावले नव्हते ना, तसं शेतकऱ्यांना सुद्धा मदत देताना कुठले नियम आणि निकष लावू नका. ही कळकळीची आणि एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून तुम्हाला विनंती आहे साहेब. आणि अशीच परिस्थिती जर राहिली आणि तुम्ही जर वेळेवर मदत नाही दिली ना, हा शेतकरी पुन्हा शेती करण्याच्या लायकीचा राहणार नाही. शेतकऱ्याची पोरं आज लाजायला लागले शेती करायला आणि गबाळ गोंधळ मुंबई पुण्याला जातो म्हणतात. साहेब, शेती जगली पाहिजे, शेती वाचली पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर कुठलाही नियम कुठलाही निकष न लावता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जास्तीत जास्त शक्य तेवढी मदत करावी ही तुम्हाला विनंती आहे.
Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट.